नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन वाजत गाजत सुरू झाला. या शोमध्ये सतत बडबड करणारी, वाटेल ते वाटेल तेव्हा बोलणारी स्पर्धक NikkiTamboli सध्या सगळ्यांच्याच चर्चेचा विषय ठरली आहे. हिंदीमधून मराठीत आलेली ही निक्की आहे तरी कोण, याचा शोध बिग बॉसचे दर्शक घेत आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊया निक्की तांबोळीविषयी. NikkiTamboli बिग बॉसच्या नवीन सीझनमध्ये बोल्डनेसचा तडका लावताना दिसत आहे. निक्कीच्या सोशल अकाउंटवर नजर टाकली तर बोल्ड अँड ग्लॅमरस फोटो पाहायला मिळतात. NikkiTamboli हिनं मॉडेल म्हणून करिअरची सुरुवात केली. त्यानंतर तिनं काही टीव्ही जाहिरातींमध्ये काम केलं. साऊथ इंडस्ट्रीतून तिच्या फिल्मी करिअरचा श्रीगणेशा झाला. त्यानंतर तिनं अनेक साऊथचे सिनेमे केले. निक्कीचा कांचन 3 हा सिनेमा गाजला. NikkiTamboli मूळची औरंगाबादची आहे. 21 ऑगस्ट 1996 मध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबात तिचा जन्म झालाय. तिचं शालेय शिक्षण देखील त्यावेळेसच्या औरंगाबादमध्ये आणि आत्ताच्या संभाजीनगरमध्ये झालं आहे. निक्की खतरो के खिलाडी या रियालिटी शोमध्येही सहभागी झाली होती. निक्की बिग बॉस हिंदीच्या 14व्या सीझनमध्येही आपल्याला दिसली होती, पण तिला या शोचं विजेतेपद पटकवता आलं नाही. हिंदी बिग बॉस नंतर निक्की कलर्स मराठीवर दिसणाऱ्या मराठी बिग बॉसमध्ये VarshaUsgaonker यांची अक्कल काढते, तर कधी अंकिता, आर्या, योगिताशी पंगा घेताना दिसते. प्रत्येक वेळेस आपला स्टँड समोर ठेवणारी निक्की नेटकऱ्यांना उद्धट वाटत असली तरी बिग बॉसमध्ये पहिल्या दिवसापासून निक्कीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ती घरातली एक स्ट्रॉंग स्पर्धक तर आहेच, शिवाय येणाऱ्या दिवसांमध्ये निक्की काय जादू करते हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला निक्कीविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कलर्स मराठीवर सुरू असलेल्या मराठी बिग बॉसच्या अशाच अपडेटसाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.